Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यामध्ये आदिवासी बहुजनांच्या हक्कासाठी लढणारे एकलव्य आदिवासी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश आवताडे यांच्या नेतृत्वाखाली काल कोपरगाव तहसील कार्यालयासमोर हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये लक्षवेधी अनोखे जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी कोपरगाव तालुक्यात आदिवासी समाज बांधव 50,000हून जास्त लोकसंख्येने असून देखील आजपर्यंत कोपरगाव शहरामध्ये एकलव्याचे स्मारक नाही, ही खंत मंगेश आवताडे यांनी व्यक्त केली. तसेच लोकप्रतिनिधी आमदार आशुतोष काळे यांनी मागील पंचवार्षिक रोजी आदिवासी समाज बांधवांना एकलव्य स्मारक बांधून देऊ असे आश्वासन दिल्यानंतर समाज बांधवांनी आमदार काळे यांच्यावर विश्वास ठेवला होता. परंतु या विश्वासाला तडा गेल्यासारखे वाटल्यानंतर संपूर्ण कोपरगाव तालुक्यातील आदिवासी समाजामध्ये नाराजीची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. अशा देखील चर्चा आदिवासी समाज बांधवांमध्ये काल आंदोलनस्थळी चालू होत्या. तसेच मंगेश आवताडे म्हणाले की कोपरगाव तालुक्यात आदिवासी समाज बांधवांना प्रांत तहसीलदार यांनी तात्काळ मोरवीस, वेळापूर, कारवाडी, हांडेवाडी, सुरेगाव, देरडे, चांदवड, पोहेगाव, मढी यातील सामाजिक प्रश्न तात्काळ मार्गी लावावे. तसेच कोपरगाव तालुक्यामध्ये हजारो समाज बांधवांसाठी गाव पंचनामा करून जातीचे दाखले, रेशन कार्ड द्यावे. तसेच निराधार श्रावणबाळ योजना, वयोवृद्ध महिलांना पेन्शन योजना लागू करावी, अशा मागणीचे निवेदन मागील 15 दिवसाआधी देऊन देखील प्रशासनाने मार्गी न लागल्याने आंदोलनकर्त्यांमध्ये प्रशासनाविरोधात नाराजी होती. या अनुषंगाने जोपर्यंत समाजाचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असे देखील मंगेश आवताडे म्हणाले. तर अवघ्या 5 तास चालणाऱ्या आंदोलनाला अखेर तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्या मध्यस्थीने संबंधित प्रशासकीय यंत्रणेला बोलवून आदिवासी बहुजन समाजाचे प्रश्न सोडविण्यात यश आले. यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. या आंदोलन प्रसंगी एकलव्य आदिवासी परिषदेचे बहुजन टायगर फोर्सचे हजारो समाज बांधव उपस्थित होते व मोठ्या संख्येने महिला, पुरुष यांचाही समावेश यात होता. तसे हे जागरण गोंधळ आंदोलन अतिशय आगळे वेगळे असल्यामुळे तालुका जिल्ह्यात चर्चेला उधाण आले होते. या प्रसंगी आझाद समाज पार्टीचे राज्याचे नेते अमोल आहेर यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. आंदोलनाला उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, महिला भगिनी यांचे आभार मंगेश आवताडे यांनी मानले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश कांबळे, वाल्मिक गायकवाड, कोपरगाव.
एक आमदार आम्ही पाडू, कोणताही असो, आजी असो नाही तर माजी असो, आम्हाला राजकारणाशी घेणं नाहीये. आम्हाला फक्त आमच्या स्वाभिमानाचा घेणं आहे. मागच्या 3-4 वर्षापूर्वी या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार आशुतोष काळे यांनी या ठिकाणी शब्द दिला होता, पण आमदार साहेबांनी अजून शब्द या ठिकाणी पूर्ण केलेला नाही. आमदार साहेबांना सुद्धा पुन्हा एक नम्रतेचं आव्हान आहे, जर आदिवासींचा प्रश्न एकलव्याचा, आम्हाला तुमची शबरी घरकुल नको, आम्हाला तुमचा दाखला नको, आम्हाला तुमचे गायरान पट्टे, आम्हाला काहीच नको, पण ज्या महापुरुषांचं रक्त आमच्या अंगामध्ये, तो स्वाभिमानाचा एकलव्याचं स्मारक आम्हाला कोपरगावमध्ये पाहिजे. आणि ते स्मारक होईपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही. आणि आम्ही जर तुम्हाला वाटत असेल तर 200-400 लोकांचं एवढं आंदोलन आहे, परंतु हे 200-400 लोक फक्त तालुक्यातले आहे. जर या आंदोलनाला जर दिशा दिली तर या आंदोलन फक्त जागरण गोंधळ आंदोलन आहे. जागरण गोंधळ आंदोलन म्हणजे फक्त या ठिकाणी हे झोपलेलं सरकार आहे ना, यांना या ठिकाणी वाजून गाजून यांना या ठिकाणी जागी करायचं काम करायचं आहे आणि सांगायचं आहे, अरे जो बिछडलेला हा आदिवासी समाज आहे ना, जो बिछडलेला हा बहुजन समाज आहे ना, जो बिछडलेला पारध्याचं पोरगा, वडाळ्याचं पोरगा, यांच्या या ठिकाणी प्रश्न तुम्ही मांडत नाही. चांगल्या मोठ्या मोठ्याचे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मांडतात, कारण हे गरीब लोक तुम्हाला चालत नाही, त्यांचे प्रश्न तुम्हाला चालत नाही. जर असे असेल तर येत्या काळामध्ये पुढचा मोर्चा इथं नसेल, पोलीस प्रशासन आणि सगळ्यांनी महसूल प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी डोक्यात घ्यावं. इतक्या खेकडा भरून आणि एवढ्या खेकड्या त्या धरणावरून आणेल आणि सगळ्या या अधिकाऱ्यांच्या मध्ये या ठिकाणी सोडून देईल. या काही अधिकाऱ्याला पण बसवून देईल. माझी भूमिका तीच आहे. तुम्ही आमचा या ठिकाणी आमचा पाहू नका. आमचं जर डोकं सरकलं तर मग आम्ही आदिवासी आहे. आज प्रत्येक समाजाला देणगी आहे. कोणी म्हणताय आमच्या डोक्यात आहे, कोणी म्हणताय आमच्या डोक्याच्या वर आहे, पण आदिवासींची जर या ठिकाणी झालं तर आदिवासींची डायरेक्ट गुडघ्यात आहे, गुडघ्यात. एवढा आमचं पाहू नका. या आता आज एक तुम्हाला शपथ घ्या, एकलव्याची शपथ घेऊन सांगतो, जोपर्यंत आमचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. घ्या शपथ. तुम्हाला नाही लागत का प्रश्न मार्गी नाही लावायचे? अरे बाया काय आल्या खरंच कोणी जागा?
मंगेश भाऊ, तुम आगे बढ़ो.
तुमचे प्रश्न मार्गी लावायचे का नाही? अरे या प्रशासनाला जागी करायचं का नाही? जे होईल ते पाऊस येऊ, वारा येऊ, ऊन येऊ, काय होईल ते येऊन. अजून मी उद्यापासून जर म्हणत असेल तर महाराष्ट्रामध्ये 22 तालुक्यामध्ये संघटन आहे, प्रत्येक तालुक्याचे 100 100 200 200 लोक या तालुक्यात बोलून घेऊ. बोलवायचे का? बोलवायचे का? आणि हे आंदोलन फक्त कोपरगाव तालुक्या नाही तर महाराष्ट्रभर पेटवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला सांगणं आहे मित्रांनो की येत्या काळामध्ये एकलव्याच्या स्मारकाचा विषय, आज माझे मोरवीस येथील बांधव आहे, 159 गट नंबर मधील त्यांची ही मागणी आहे, तर त्यांना या ठिकाणी 57 58 घरकुल आले. अरे यांनी काही काही ठिकाणी जिथं जागा बसत नाही तिथं घरकुल बसवले, पण मोरवीस मधील आमच्या आदिवासी बांधवांचं घरकुल अडवले गेले. आज मी पाहतो तुम्ही एकतर घरकुल द्या, नाहीतर इथं महिना जाऊ द्या इथं. आणि तुम्हाला पण सांगतो मी, तुम्हाला वाटत असेल तुम्ही जरी गेले तरी चालेल, कारण कोणाच्या शेळ्या मागे आहे, कोणाच्या गाया मागे आहे, कोणाचे लहान पोरं आहे, शाळा आहे, पण हा पट्ट्या सगळे गेल्यानंतर एकटा बसल नाही तर ऑन the spot हे करून घ्या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.